नवीन एका व्हिडिओमध्ये Pappu patil satarkar या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. पावसामुळे काय बाहेर आपण टेंट लावला नाही आणि जमलं नाही हवं, आपण शी आपण एक रूम घेतलेली, रूम आहे तशी चांगली, पैसे पण चांगले दिलेत. आणि आज सकाळी परत दर्शनासाठी जायला होतो गणपती आपल्या गणपती मंदिरात, तर हे झाली परत गणपतीपुळ्यात आम्ही दर्शनासाठी आलोय का पावसासाठी आलोय तेच कळण झालं. काल इथं आल्यापासून पाऊस आहे. इथं विचारलं हॉटेलवाल्याला की पाऊस कधीपासून चालू झाला, तर ते बोलतो तुम्ही आला ना चालू झाला, तर एक दोन दिवस पाऊस नव्हता. चांगला आहे, म्हणजे आम्ही जायला तिकडे पाऊसच पडतोय. ही एक बॅग आहे, ही एक बॅग, हे एक खोळा आहे, खोळ. चला निघायची वेळ झाली, बॅग घेऊ आणि निघू. मला द्या आता लाव कडे कडे घालून ठेवे आत तिथं ठेवले बाबा आत आत त्यांचं सांग तिथे ठेवते ते बघ. हा ते घे. काय लाईट काढून सारखी जाते. मिसळ घे, पोहे, शिरा, कटवाडा. पोहे काय खातेस? पोहे नको, पोहे नको, दुसरं घे. नाश्ता करायचा आहे, काय घ्यायचं ते डिसाईड करा दहा मिनिटं आणि खाया दोन मिनिटं. काय झालं? किस्त खाल्लेस बघू. हा एवढं वाज खाल्लं दोनशे पंच्याहत्तर रुपये. बघ काय काय खाल्लेस. गवणे पंचावन्न, पोहे तीस, पुरी भाजी सत्तर, पुरी प्लेट चाळीस, चहा दोन, पाणी बॉटल एक. आईच्या गावात ह्या रुमालाच्या. हा ब्लॉक करतोय. अरे असू दे ना, कट करतो, काय लोड घेऊन. आपला मित्र आहे, काय नाव तुझं? अजित. पुढचं काय? आदित्य. आदित्य उर्फे. हॉटेलचं नाव आपल्या? अरे या सागर हॉटेलचा आपला मॅनेजर आहे, येऊन भेटा येतोय, डिस्काउंट भेटेल तुम्हाला. Pappu patil satarkar चॅनलचा ग्रोथ व्हायला लागला. खूप चालेल तयारी बांधायची. पाचशे सीसीची गाडी आपल्या एच एफ डिलक्स. हे record will be supported. एवढं गरम नाही पावसात पण भयानक गणेश मंडळ झाल्या. हो रशिले तेरे हो. अरे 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 पाहिजे, पाऊस लागतोय बरं का, पाऊस लागतोय गाडी.
ऊ हु हु हु. पाऊस लागतोय. पाण्याची कमी आहे काही? अरे माझा वाकू नको की. उकडचं लाडू घेतलं कसा खातोय. दोन घेतलं, किती घेतलं? दोन. उकडचं घेतलं की तीन घाललं. मी आपला एकच गरीबाने गेला. कभी खुशी कभी गम. दहा मिनिटं पाऊस येतो, दोन मिनिटं जातोय. जर्किंग घालायला लावतोय आणि परत काढायला लावतोय. त्याचा लय त्रास आहे. पाऊस दोन दोन मिनिटं पण नाही लागली, गेला आणि आला. आता दहा मिनिटं का जायत नाही. कशाला लागलं काय माहिती. प्रसाद शाबू शाबू खाऊया का शाबू? उगा दोनशे पंचवीस घालू आहे का नाही? दोनशे पंचवीस रुपये उगा झालो. इकडे केळं बिळं लाडू शाबू बी सगळं आहे. काम झालं असतं. खूप लाईन काय वाटतं, लाईन जास्त होती. तसं लांबनं जय महाराष्ट्र दर्शन घेतलं. आता निघूया पुढच्या मार्गाला. आणि लाईन भरपूर आहे ना. चप्पलाचा पत्ता लागत ना, कुठे ठेवलं शोधायला लागेल चप्पल परत. आणि त्यात आलो ह्या कुठं खाल्लं बीचवर पण जाया काय माहिती इथनं. हाच मागे असेल जाऊन बीचवर जाऊन बघ, ट्राय करतो. मग मागे येतो बीचवर.
त्यांची चप्पल सापडे ना.
शेल लागला, शेल चपलाचा. हा हे काय भरते का काय काय माहित नाही, पण आत तो एंट्री आहे. पोलीस मामा आहेत तिथं. हे उचल ना ते घालतंय टाकलंय खाली. आज जाऊन देणं झालंय ते तिकडं. आज जाऊन देणं तर तिकडे दर्शनाला गर्दी आहे. ही इकडं आल्या बीचवर. कसं जायचं आता दर्शन? लांब लांब होता ह्या हाय. त्याच्यावर जाऊ की क्या भाऊ, चालत चालत वरून.
खवाळा आहे अंगावर याचा समुद्र होय का? अंगाला का आपण पण जायचं अंगावर. भूताचा देखावा खूप आहे इथं, नुसतीच भूत आहे इथं. लहान मुलांना सांभाळलं पाहिजे, लहान मुलांना. सांगतो ते घातल्यावर गरमणार तर काय, घातल्यात लागले त्याला गरमायला. नाही, थोडं भिजायचं म्हणजे गरमत नाही.
ए,
याला गाडी
चला
हाय ग. चला हो, रिटर्न साठ रुपये दिले.
त्यातलं मला काय म्हणलं
म्हणला अरे मला चांगलं आहे पोरं तुम्ही, म्हणलं चालतंय. चला निघाला होता, सॉरी चिपळूण मार्गे. दर्शन चांगलं झालं, एवढ्या गर्दीतून दर्शन चांगलं झालंय. लांबून का होईना दर्शन झाल्याचे मतलब आहे. गणपती बाप्पाला समजतंय. पोर भिजून आलेत लांब, ऍडजस्ट करून.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. आता कुठे इकडं काय इकडं अरे वारे बसून घेत नाही, इकडून जाऊया. विचारू विचारलं पाहिजे पोलीस मामला विचारू.
पुण्यात जायचा
चिपळूणला इकडंच ना, चिपळूण रत्नागिरी, रत्नागिरी इकडं
मिळून इकडून जाताय ना पण
चिपळूणला जायचं आहे.
इकडून जयगडवरनं त्या
संगमेश्वर, संगमेश्वरला लागणार का?
ते तिकडून बी तुम्ही चिपळूणला जाऊ शकता जाखादेवी. होय, सॉरी, याला जयगडवरनं जेटीतनं गेलं की पलीकडे जाऊ शकता गुहागर जायचं. पुढं कुठं जायचं तुम्हाला?
संगमेश्वर, संगमेश्वर करून जायचं चिपळूण.
संगमेश्वर
हा,
पुढे ह्या रोडनं जावा आणि मॅपवर जावा, एवढेच जावं लागेल.
ह्या रोडनं जावा तर कुठं पण जावा असं पोलीस मामा बोलले. आता जाऊया ह्या रोडनं जाऊन कुठं तरी जाऊया.
कुठे
आता असं वाटतं ही रोड खराब असणार नाही. झाली सुरुवात.
अरे पण पोलीस मामाने सांगितलं इथनं जाऊन
पोलीस मामा बोलले इकडं जावा आणि पुढं जावा आणि कुठं पण जावा. मॅप टाकलं पाहिजे. चला जरा रोड बघू द्या, नंतर भेटू. एक दहा पंधरा वीस मिनिटाला, एक तासान दोन तासान वाटेल तिथं. बाय. मोमड्याचं
ए चांगला वाघ.
इथं तीन चार किलोमीटर जायचं आहे, पण हायवेला लेफ्ट मारून डायरेक्ट संगमेश्वर. आणि पाऊस आईच्या गाडी. गोम संगतीला माझ्या तू येशील का? आहे चांगले. असं असं वातावरण पाहिजे, पाऊस नाही पाहिजे, ऊन नाही पाहिजे.
कोण असला तर काय नाही.
हो, थोडा पण नको.
मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते.
हायवे आलेला आहे, हायवे मार्ग कोकणात संगमेश्वर. हायवे लागा तुम्हाला आहे,
मन उधाण
तोच काय.
हायवे
वाऱ्याचे गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते.
कुठं लागा तो आपण पावसा घाटात आलेलो, कायच कळना आम्ही कुठं आलो कुठं गेलो.
मन उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे, का होते बेभान
एस पी डिलक्स प्रयाण आपली एस पी डिलक्स बसलाय त्याला मग कुठं आहे
आता लय काय
कसे गहिवरते.
दोन ओमनी.
मन उधाण वाऱ्याचे.
वातावरण जरा बरं आला. हा, काय टाकू? हा, स्टँड स्टँड टाकतो, स्टँड बघ स्टिक बोलतात स्टिक.
कसं असतंय काय नाही, काय नाही. हा, चालतंय चालतंय काय नाही. हो हो, असू दे.
आकाशी स्वप्नांच्या हरपून बाण शिरते, हुरहुरत्या
चालतंय चालतंय चालतंय.
काय घेऊन नाही ना,
सांजे कधी एकटेच फिरते.
आता वातावरण आहे, अजून पण आहे.
सावरते बावरते घडते अडखळते का पडते, कधी आशेच्या हिंदोळ्यावर मन हे वेडे झुलते. मन तरंग होऊन पाण्यावरती फिरते, अन क्षणात फिरून आभाळाला भिडते. मन उधाण.
झाला चालू रिप्रिप नाही का काय गाडी उडवायची थोडा काय करू नको. आता पाऊस उघडला या, लय पाऊस एक तास झाला पावसाचा झाला घाटात. हे काय आलंय मध्ये लय बेकार पाऊस. आता जरा उघडलंय.
त्यामुळे मोबाईल बाहेर काढला. तसा भिजत नाही, पण काल भिजला ना परत चार्जिंगच व्हायला झाला या. त्यापेक्षा मला आज नका काढायचं, तर लाखाचा बारा लाख व्हायचं. नको काढायचं. कंटिन्यू आमच्यासोबत नदी आहे का, किती वेळ झाला. आज सत्तावीस किलोमीटर जायचं एक ठिकाणी, तिथं तुम्हाला दाखवतो कुठं जातो. लई टाइम जेवण आपल्या ठिकाणी व्हेज अंडी घेतली. पैसे का ना आधी दिलेली, पण ती एकदम आणि पानचाट काम होतं. रिटर्न दिली, परत आणलं जरा आता पांढऱ्याचं लाल करून, पण लागतं तिकडं. आता जेवतो आणि निघतो पुढं. जरा चव आहे, बरं आहे, चांगलं आहे, तिखट लागते जरा. दोन रोटे अजून, अजून दोन रोटे आणि भात लय लय. त्याला म्हणलं भात लय दे, इतक्या भाव लागतो भात. आता काय किती भाजी खायची. चढली वरती जेवून जेवलो, आले नाही बिल केलं काय भावनं सहाशे सत्तर रुपये बिल. काय याला करायचं. परत पाऊस निघाला होता पुढच्या ध्येयाकडे. आला का? चालू कर गाडी. बॅगा कशा बांधली, जणू का लडाखला निघालूया. चला राहून द्या उतारा गाडी.
बेकाबी.
गाडी उडवील मग कळेल. नमस्कार, आता पोचलो अड्ड्यावर, जिथं पोचायचं तिथं. आता चाललंय जेवण बनवायचं. लई पाऊस होता त्यामुळे काही दाखवता आलं नाही जेवल्यानंतर. लई म्हणजे बेकार पाऊस होता. कसा धडपड धडपड पोचलो, एका लोकेशनला आलो, मस्तपैकी जागा लावली, टे जागा भेटली, टेंट लावाय, टेंट लावलाय. आता जेवण बनवायचं चाललंय. तर इथं जेवण बनवायचं चाललंय, भात आहे आणि कालवण बनवायचं, अक्का मसूर. ते आपला गॅस स्टोव, ते आपला देशी जुगाड मोबाईलचं. कारणास्तव आपला जो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ते सबस्क्राईब करा. ते बोलता येत नाही पण आत्ता बोललो कसं तरी व्यवस्थित. जय श्रीराम.